आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार राम सुतार यांचं वृद्धापकाळाने निधन, शिल्पकलेचा तेजस्वी दीप मालवला. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार राम सुतार यांचे वृद्धापकाळाने निधन झाले आहे. वयाच्या एकशे एकाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. राम सुतार यांनी जगभर दोनशेहून अधिक शिल्प बनवलेली आहेत. दिल्ली संसद भवनाच्या प्रांगणात राम सुतारांनी साकारलेली शिल्प आहेत. राम सुतार यांना पद्मश्री आणि महाराष्ट्र भूषण यासारख्या पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्वतः रुग्णालयात त्यांची भेट घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान केला होता. त्यावेळेस त्यांनी महाराष्ट्र अभिमान गीत देखील गायले होते. काही दिवसांपूर्वी अंदमान येथे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. तो पुतळा देखील राम सुतार यांनी साकारला होता. राम सुतार यांनी पुतळ्यामधील कलाकुसर, त्यांच्या शिल्पामधली बारकाई हे त्यांच्या कलेचं वैशिष्ट्य होतं आणि त्यांच्या जाण्याने कलाक्षेत्राचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi.